नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील एक पवित्र आणि अद्भुत उत्सव चंपा षष्ठी. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला साजरा होणारा हा उत्सव शिवांच्या अवतार खंडोबांच्या मणी मल्ल युद्धातील विजयाचे प्रतीक आहे. जेजुरीत या दिवशी मल्हारी मार्तंडाचे नवरात्र संपते आणि भक्तांमध्ये आनंदाची लहर पसरते. पुराणकथेनुसार मणी मल्ल हे दैत्य मानवजातीला त्रस्त करत होते. त्यांचा नाश करण्यासाठी महादेवांनी खंडोबा रूप धारण करून सहा दिवस प्रचंड युद्ध केले. अखेर मल्लाचा वध झाला आणि पश्चाताप करणाऱ्या मणी दैत्याला क्षमा करून त्याला आपल्यासोबत राहण्याचे वरदान दिले. या विजयाच्या आनंदातच ऋषीमुनींनी सदानंदाचा येळकोट जय मल्हार असा जय जयकार केला आणि याच विजयाच्या आनंद उत्सवाचे प्रतीक म्हणून आजही घरोघरी तळी भरली जाते आणि तळी उचलली जाते. या दिवशी अनेक परंपरा विधी केले जातात. घटस्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्याचे पठण, शिवलिंग दर्शन आणि वाघ्या मुरळी तसेच ब्राह्मण सुवासिनींना भोजन, वांग्याचे भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य तयार करून काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना दिला जातो. चंपा फुले शिवांना अत्यंत प्रिय असल्याने या दिवशी चंपा अर्पण करण्याची परंपरा आहे. शिवाय या रात्री जमिनीवर झोपल्याने मन आणि शरीर दोन्ही शुद्ध होते असे मानले जाते. काही ठिकाणी हा उत्सव स्कंदषष्ठी म्हणून साजरा होतो, कारण याच दिवशी भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध करून देवांच्या सैन्यांचा सेनापतीपद स्वीकारले. भगवान कार्तिकेयालाही चंपा फुले प्रिय असल्याने या दिवसाला चंपाषष्ठी म्हणू लागले. भगवान शिव, भगवान खंडोबा आणि भगवान कार्तिकेय या तिन्ही परंपरांचा सुंदर संगम म्हणजे चंपाषष्ठी. हा उत्सव दुष्टांवर सद्गुणांचा आणि अंधारावर तेजाचा विजय दाखवतो. तर मित्रांनो, आपण सगळ्यांनी मिळून जयघोष करूया, येळकोट येळकोट जय मल्हार. चंपाषष्ठीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.